निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या झटपट ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजच्या दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या. तर मग आजची पहिलीच ठळक बातमी अशी आहे की गॅस झाला स्वस्त, 30 रुपयांनी तब्बल गॅसचे भाव झाले आहेत कमी. गेल्या महिन्यामध्ये घरगुती गॅसच्या किमतीमध्ये 100 रुपयांची घट सरकारने केली होती. आता नव्या आर्थिक वर्षाच्या पहिल्या दिवशी पुन्हा गॅसचे दर कमी झाले आहेत. मात्र यावेळी व्यावसायिक गॅस सिलेंडरचे दर कमी करण्यामध्ये आलेले आहेत. तेल कंपन्यांनी 19 किलोच्या सिलेंडरचे दर 30.50 रुपये तर 5 किलोच्या छोट्या सिलेंडरचे दर 7.50 रुपयांनी घटवले आहेत. मार्च महिन्यामध्ये व्यावसायिक सिलेंडरचे दर 25 रुपयांनी वाढवले होते, परंतु आता या महिन्यामध्ये गॅसचे भाव पुन्हा एकदा तब्बल 30 रुपयांनी कमी करण्यामध्ये आले आहेत. रोयो अंतर्गत 7,000वर शेतकऱ्यांना मिळणार आहे मोफत विहीर. चालू आर्थिक वर्षामध्ये रोजगार हमी योजनेमधून 7,095 सिंचन विहिरीची कामे चालू आहेत. यासाठी 283 कोटी 80 लाख रुपयांचा खर्च करण्यामध्ये येणार आहे. एका विहिरीसाठी 4 लाख रुपये रोजगार हमी योजनेमधून खर्च देखील करण्यामध्ये येतो. यामधून आगामी काळामध्ये 7,095 शेतकरी हे बागायतदार शेतकरी होणार आहेत. अशा प्रकारची माहिती जिल्हा परिषदेच्या रोजगार हमी विभागातून देण्यामध्ये आली आहे. आज राज्यामध्ये तापमान अधिक वाढण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. प्रादेशिक हवामान केंद्राच्या माहितीनुसार 2 एप्रिल रोजी नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यासह इतरही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी तापमान अधिक राहील अशा प्रकारचा अंदाज विद्यापीठाच्या हवामान विभागाने वर्तवला आहे. गत आठवड्यापासून दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत उन्हाची धागधा अधिक जाणवू लागली आहे. 2 एप्रिल रोजी दिवसभर तापमान असेच वाढते राहिल्यानंतर रात्रीही उकाडा जाणवेल असे ग्रामीण कृषी मोसम सेवा विभागाच्या वतीने या ठिकाणी कळवण्यामध्ये आले आहे. जनावरांच्या चाऱ्यांचा प्रश्न आता मिटणार आहे. हायड्रोपोनिक शेतीसाठी 50% अनुदान आता देण्यामध्ये येणार आहे. केंद्र सरकारसह देशामधील विविध सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक शेतीविषयक योजना राबवत आहे. हायड्रोपोनिक्स या आधुनिक शेती तंत्रज्ञानासाठी केंद्र आणि राज्य सरकारे अनुदान देत आहेत. महाराष्ट्र सरकारने पशु आहारासाठी हायड्रोपोनिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना 50% अनुदान देण्याची घोषणा या ठिकाणी केली आहे. राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाकडून प्रत्येक राज्यांसाठी वेगवेगळे अनुदान यासाठी उपलब्ध करून देण्यामध्ये आले आहे. शेतकऱ्यांना जूनपर्यंत करावी लागणार प्रतीक्षा. पोत्यांवर पंतप्रधानांचे छायाचित्र असल्यामुळे खत विक्रीस बंद. सध्या देशासह राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगाने 16 मार्चपासून आदर्श आचारसंहिता लागू देखील केली आहे. परंतु या आचारसंहितेचा फटका यावेळी शेतकऱ्यांना बसत आहे. कारण शेतकऱ्यांना उन्हाळी पिकांसाठी अथवा खरीप हंगामासाठी रासायनिक खते खरेदी करायची आहेत. परंतु खतांच्या पोत्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे छायाचित्र छापलेले आहे. त्यामुळे आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून खतांची विक्री थांबवण्यामध्ये आल्याने शेतकरी सध्या अडचणीमध्ये सापडले आहेत.
नुकसानग्रस्त 1.75 लाख शेतकऱ्यांची नावे अपलोड करण्यामध्ये आली आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये 26 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर 2023 दरम्यान झालेल्या मान्सूनोत्तर पाऊस व गारपिटीमुळे 1,89,681 हेक्टरवर शेती पिकांचे नुकसान झाले होते. या नुकसान भरपाईपोटी शासनाने 332 कोटी 96 लाख रुपयांची आर्थिक मदतही मंजूर केली आहे. यासाठी नुकसानग्रस्त 2,46,188 शेतकऱ्यांपैकी 1,80,171 शेतकऱ्यांच्या याद्या तहसील स्तरावर पोर्टलमध्ये अपलोड करण्यामध्ये आल्या आहेत. जवळपास 75% शेतकऱ्यांच्या याद्या आतापर्यंत अपलोड झाल्या आहेत आणि यांना लवकरच नुकसान भरपाईचे वितरण देखील करण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भावाची गॅरंटी कधी? कोल्हे मोदींच्या गॅरंटीवर बरसले. कांदा निर्यात बंदीवरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी खासदार अमोल कोल्हे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गॅरंटीवरून टीका केली आहे. कोल्हे यांनी कांदा निर्यात बंदीने सर्वसामान्य शेतकऱ्यांची झालेली दयनीय अवस्था आता विकोपाला गेली असून याला मोदी सरकार जबाबदार आहे असे देखील म्हटले आहे. कोल्हे यांनी ही टीका शिरूर मतदारसंघामधील कांशे येथे गावभेट दौऱ्यावेळी सोमवारी केली आहे. यावेळी कोल्हे यांनी केंद्राच्या शेतकरी विरोधी धोरणावरून टीका करताना कांदा बंदी केल्यापासून सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचे देखील या ठिकाणी म्हटले आहे. तर मग अशा प्रकारच्या आजच्या दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.